नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण बघा मागील महिन्यांमध्ये ज्या काही महत्त्वाच्या स्पर्धा झालेल्या आहेत बघा, तर त्या स्पर्धा आणि आयोजन तसेच विजेता कोण कोण ठरलेले आहेत बघा, तर त्याबद्दल आजचा व्हिडिओ असणार आहे. मित्रांनो, सर्व महत्त्वाच्या स्पर्धा आपण यामध्ये कव्हर केलेल्या आहेत, ज्या बघा परीक्षेमध्ये विचारल्या जाऊ शकतात. टॉप स्पर्धा आपण इथे कव्हर केलेल्या आहेत, काही राहिलेल्या आहेत बघा, तर त्या आपण नेक्स्ट पार्टमध्ये घेऊया. सध्या 5-6 महत्त्वाचे टॉपिक इथे आपण कव्हर करणार आहोत. पहिली महत्त्वाची स्पर्धा आहे बघा ICC champions trophy 2025. यामध्ये जवळपास 1 ते 2 प्रश्न हे येणाऱ्या भरतीमध्ये आपल्याला पाहावयास मिळतील, असा हा जो पहिलाच टॉपिक महत्त्वाचा टॉपिक असणार आहे. आता ICC champions trophy 2025 आयोजन कोणी केले होते? तर आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद. आयोजक कोण असतात? तर आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद म्हणजेच ICC. तर ICCचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? जय शहा हे ICCचे अध्यक्ष आहेत. कितवे भारतीय आहेत? तर बघा 5वे भारतीय अध्यक्ष बनलेले आहेत जय शहा. या ICC champions trophy 2025मध्ये विजेता संघ कोणता ठरलेला आहे? तर बघा विजेता संघ हा आपला भारत ठरलेला आहे. कोणता? तर भारत हा विजेता संघ ठरला असून उपविजेता संघ हा न्यूझीलंड हा देश ठरलेला आहे. त्यानंतर शेवटचा जो काही सामना झाला बघा फायनल भारत आणि न्यूझीलंड या दरम्यान कोणत्या ठिकाणी झाला होता? तर दुबई, UAE मधील दुबई या ठिकाणी बघा भारत आणि न्यूझीलंड हा ICC champions trophy 2025चा बघा फायनलचा सामना खेळला गेला होता दुबई या ठिकाणी. आणि या फायनलमध्ये मॅन ऑफ the match कोणास प्रदान करण्यात आले? तर बघा रोहित शर्मा हा मॅन ऑफ the match ठरला होता, रोहित शर्मा. त्यानंतर मॅन ऑफ the series म्हणजे <clears throat> पूर्ण जी काही स्पर्धा आहे तर त्या पूर्ण स्पर्धेचा बघा मॅन ऑफ the सिरीजचा किताब हा कोणास प्रदान करण्यात आला होता? तर बघा रचिन रवींद्र. अतिशय महत्त्वाची कामगिरी ही न्यूझीलंड या देशासाठी त्याने बघा बजावली होती. कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर न्यूझीलंड या देशाचा खेळाडू आहे रचिन रवींद्र आणि हा मॅन ऑफ the series ठरलेला होता. त्यानंतर ICC champions trophy 2025मध्ये एकूण संघ किती होते? तर एकूण 8 संघ होते, ज्यामध्ये बघा श्रीलंका आणि वेस्ट इंडिज या दोन देशांचा समावेश नव्हता. एकूण सामने खेळवण्यात आले होते 15. त्यानंतर 2025 जे काय ICC champions trophy झाली बघा, तर तिचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते? तर बघा लक्षात ठेवायचं आहे पाकिस्तान. पाकिस्तान या देशामध्ये बघा आयोजन हे ठेवण्यात आले होते.
त्यानंतर एक महत्त्वाचा प्रश्न सांगतो, जर सेमीफायनलमध्ये भारत जिंकला नसता आणि इतर देश कोणता तरी जिंकला असता तर फायनल ही कोणत्या देशात होणार होती? तर बघा पाकिस्तानमधील लाहोर या ठिकाणी बघा फायनलचा सामना होणार होता जर भारत हा जिंकला नसता तर. लक्षात ठेवायचा, असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. जर ICC champions ट्रॉफीच्या सेमीफायनलमध्ये भारत हा जिंकला नसता आणि त्या जागी इतर देश जिंकत फायनलमध्ये भारत हा खेळला नसता तर फायनल मॅच कोणत्या देशात होणार होती? तर बघा पाकिस्तान देशामध्ये होणार होती. कोणत्या ठिकाणी? तर लाहोर या ठिकाणी होणार होती. परंतु त्यामध्ये भारत जिंकला असून शेवटचा सामना हा UAE देशातील दुबई या ठिकाणी बघा खेळवण्यात आला होता. फायनलचा सामना हा दुबई या ठिकाणी झाला होता. आयोजन जरी पाकिस्तान देशाने केले असले तरी पण एका करारानुसार बघा भारत हा पाकिस्तान देशामध्ये खेळण्यास तयार नव्हता. त्यासाठी बघा भारताचे सर्व सामने जे काय आहेत बघा तर ते UAE Dubai या ठिकाणी बघा खेळवण्यात आले होते. लक्षात ठेवायचं आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे हा देखील. त्यानंतर ICC champions trophy 2025मध्ये सर्वाधिक रन कोणी केलेले आहेत? तर बघा रचिन रवींद्र यांनी केले आहेत. किती? तर 263. या 263 रनांसोबत बघा त्याला गोल्डन बॅट मिळालेली आहे. या कोणास? तर रचिन रवींद्र न्यूझीलंड या देशाचा खेळाडू आहे बघा. पुढचा सर्वाधिक विकेट कोणी घेतलेले आहेत? तर बघा मॅट हेनरीने सर्वाधिक 10 विकेट्स घेतलेले आहेत. त्यासाठी त्याला बघा गोल्डन बॉल हा प्रदान करण्यात आलेला आहे. जर या ICC champions ट्रॉफीमध्ये सर्वाधिक स्कोअर आपण पाहिला तर सर्वाधिक स्कोअर ठरलेला आहे बघा 362, जो न्यूझीलंड या देशाने केलेला आहे. जर ICC champions ट्रॉफीचा आपण इतिहास पाहिला तर प्रथम आयोजन हे 1998 साली बांगलादेशामध्ये करण्यात आले होते आणि त्यावेळी विजेता संघ ठरला होता दक्षिण आफ्रिका, तसेच उपविजेता संघ ठरला होता वेस्ट इंडिज. आयोजन बांगलादेशमध्ये करण्यात आले होते 1998 साली. दक्षिण आफ्रिका हा विजेता संघ ठरला असून उपविजेता हा वेस्ट इंडिज संघ ठरलेला आहे. जर आपण भारताची ICC champions ट्रॉफीबद्दलची कामगिरी पाहिली तर भारत हा आतापर्यंत 3 वेळा ICC champions trophy विजेता देश ठरलेला आहे. 2 ODI विश्वकप विजेता देश ठरला असून 2 T20 विश्वकप विजेता हा आपला भारत देश आहे. जर T20 आपण पाहिलं तर T20 2007 आणि 2000 2024ला भारत हा T20 विश्वविजेता ठरला असून 1983 साली ODI आणि 2011 साली ODI विश्वकप विजेता ठरलेला आपला भारत. जर चॅम्पियन्स ट्रॉफीबद्दल आपण माहिती पाहिली तर भारत हा 3 वेळा ICC champions trophy विजेता देश आहे. 2000 साली प्रथम ICC champions trophy जिंकली होती, त्यावेळी कर्णधार होते सौरव गांगुली. त्यानंतर 2013 साली दुसरी ICC champions trophy जिंकली, त्यावेळी कर्णधार होते MS Dhoni. त्यानंतर तिसरी आता यावर्षीच पार पडली आणि त्यावेळी कर्णधार होते रोहित शर्मा. असे 3 ICC champions trophy आपल्या भारताकडे आहेत. त्यानंतर पुढील आयोजन हे 2029 साली असणार असून भारत हा आयोजन करणार आहे. 2029 साली ICC champions trophy जी होणार आहे बघा, तर तिचे आयोजन भारत हा देश करणार आहे. दर 4 वर्षाने आयोजन करण्यात येते ICC champions ट्रॉफीचे. जेव्हा सुरुवात झाली ICC champions ट्रॉफीची तर तेव्हा दर 2 वर्षाने आयोजन करण्यात येत होते, परंतु काही कालावधीनंतर दर 4 वर्षाने ICC champions ट्रॉफीचे आयोजन करण्यात येत आहे. विजेता पारितोषिक रक्कम किती मिळालेली आहे भारताला? तर बघा 20 कोटी एवढी विजेता पारितोषिक रक्कम भारताला मिळालेली आहे. जर एकूण पारितोषिक रक्कम पाहिली तर एकूण पारितोषिक रक्कम किती होती तर 60 कोटी. त्यानंतर महत्त्वाचा टॉपिक इथे आहे बघा, यावर जवळपास प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर जी काय ICC champions trophy पार पडली बघा पाकिस्तानमध्ये, तर या ICC champions trophy 2025 साठीचा थीम सॉन्ग कोणते होते? तर थीम सॉन्ग होते बघा जीतो बाजी खेलके. जीतो बाजी खेलके हे थीम सॉन्ग असून गायक कोण होता? तर बघा अतिफ असलम. अतिफ असलम हा बघा गायक होता जो पाकिस्तानी गायक आहे. निर्माता कोण आहे निर्माता याचा? तर अब्दुल्ला सिद्दीकी हा या गाण्याचा निर्माता असून गीतकार हा अदनान धूल आणि असफंदर असद हा गीतकार असणार आहे. त्यानंतर दुसरी स्पर्धा म्हणजे टाटा स्टील मास्टर्स 2025. तर या टाटा स्टील मास्टर्स 2025चा विजेता कोण ठरलेला आहे? तर बघा आर प्रज्ञानंद हा टाटा स्टील मास्टर्स 2025चा विजेता ठरलेला आहे. त्याने बघा विश्वविजेता डी गुकेशचा पराभव केलेला आहे. कोणाचा? तर विश्वविजेता डी गुकेश. आर प्रज्ञानंद हा भारताचा कितवा ग्रँडमास्टर आहे? तर हा भारताचा 52वा ग्रँडमास्टर आहे आर प्रज्ञानंद. त्यानंतर आर प्रज्ञानंदचा जन्म हा चेन्नईमध्ये झाला असून चेन्नई हे तमिळनाडू राज्यातील एक शहर आहे, ज्या ठिकाणी बघा आर प्रज्ञानंद याचा जन्म झालेला आहे. आर प्रज्ञानंदला बघा 2022 साली अर्जुन पुरस्कार देखील प्राप्त झाला होता. त्यानंतर पुढचं महत्त्वाची स्पर्धा आहे बघा मिसेस वर्ल्ड स्पर्धा. या मिसेस वर्ल्ड स्पर्धा 2025 विजेता कोण ठरलेली आहे बघा, तर तशेगो गेलाई ही मिसेस वर्ल्ड 2025ची विजेता ठरली असून 71वी मिस वर्ल्ड 2024ची विजेता कोण ठरली होती? तर क्रिस्टिना पिस्कोवा. त्यानंतर पुढची स्पर्धा आहे चेन्नई ओपन टेनिस पुरुष एकेरी स्पर्धा 2025. तर या चेन्नई ओपन टेनिस पुरुष एकेरी स्पर्धेमध्ये विजेता कोण ठरलेला आहे? तर बघा किरियन जॅकेट. तर किरियन जॅकेट हा फ्रान्स या देशाचा टेनिसपटू आहे, जो बघा चेन्नई ओपन टेनिस पुरुष एकेरी स्पर्धा 2025चा विजेता ठरलेला आहे. त्यानंतर पुढची स्पर्धा आहे साऊथ आफ्रिका 20 लीग. आता साऊथ आफ्रिका 20 लीग जी काय आहे बघा, तर ती 2025 साली पार पडली असून त्याचे विजेतेपद हे पर्याय नाही सॉरी विजेतेपद हे MI Cape Town या संघाने बघा पटकावलेले आहे. त्यानंतर महत्त्वाची स्पर्धा आहे बघा ती टाटा वुमेन्स प्रीमियर लीग. लक्षात ठेवायचं, महिला प्रीमियर लीग जे बघा नुकतंच पार पडली, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. यावर देखील प्रश्न हा विचारला जाऊ शकतो, त्यासाठी यावर देखील आपल्याला नीट लक्ष द्यायचं आहे. आवृत्ती किती होती? तर तिसरी आवृत्ती नुकतंच 2-4 दिवसापूर्वी बघा पार पडली. आता ह्या तिसऱ्या आवृत्तीमध्ये WPL विजेता मुंबई संघ ठरलेला आहे. विजेता कोण ठरलेला आहे? तर मुंबई इंडियन्स हा संघ ठरलेला आहे विजेता. कितव्यांदा विजेता ठरलेला आहे बघा, तर दुसऱ्यांदा विजेता ठरलेला आहे. WPL उपविजेता 2025चा कोण ठरलेला आहे? तर बघा दिल्ली कॅपिटल्स हा WPL उपविजेता ठरलेला आहे 2025चा. कितव्यांदा? तर बघा तिसऱ्यांदा उपविजेता ठरलेला आहे. म्हणजे काय, तर जेव्हा प्रथम आवृत्ती आयोजित करण्यात आली होती बघा 2023 साली, तर त्यावेळी देखील उपविजेता हा दिल्ली कॅपिटल्स होता. त्यानंतर 2024ला देखील दिल्ली कॅपिटल्स उपविजेता होता आणि आता 2025ला देखील दिल्ली कॅपिटल्सच उपविजेता ठरलेला आहे. मुंबईने आतापर्यंत 2 वेळा वुमेन्स प्रीमियर लीगची ट्रॉफी उचललेली आहे. आता इथे महत्त्वाची माहिती पाहूया. संस्करण होते तिसरे. प्रथम आवृत्ती ही आयोजित करण्यात आली होती 2023 साली. प्रथम आवृत्ती विजेता कोण ठरला होता? तर मुंबई इंडियन्स. त्यानंतर दुसरी आवृत्ती विजेता संघ कोणता ठरला होता? Royal challengers Bengaluru. त्यानंतर तिसरी आवृत्ती विजेता ठरलेला आहे मुंबई इंडियन्स पुन्हा एकदा. या वुमेन्स प्रीमियर लीगमध्ये एकूण संघ किती होते? तर एकूण संघ होते 5, ज्यांची नावे आपण इथे कव्हर करून घेऊया. पहिला संघ आहे मुंबई इंडियन्स, दुसरा आहे दिल्ली कॅपिटल्स, तिसरा आहे रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू, चौथा आहे UP warriors आणि पाचवा संघ आहे गुजरात जायंट्स.
एकूण सामने खेळवण्यात आले होते 22. सुरुवात झाली होती 14 फेब्रुवारी 2025 साली, शेवट झाला होता 15 मार्च 2025 साली. पहिला सामना हा कोणत्या दोन संघात खेळवण्यात आला होता? तर गुजरात जायंट विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू या दोन संघादरम्यान बघा प्रथम सामना हा खेळवण्यात आला होता. शेवटचा सामना हा मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स या दोन संघादरम्यान बघा खेळवण्यात आला होता. या WPLमध्ये सर्वाधिक रन कोणी बनवले? तर एन सायवर ब्रंट यांनी बघा सर्वाधिक रन बनवलेले आहेत. किती? तर 523 एवढे रन या एन सायवर ब्रंट या महिलेने बघा बनवलेले आहेत आणि त्यासाठी तिला ऑरेंज कॅप ही प्रदान करण्यात आली असून पर्पल कॅप ही अमेलिया केर हिला बघा मिळालेली आहे. कोणाला? तर अमेलिया केर हिला, जी बघा मुंबई इंडियन्स आणि एन सायवर ब्रंट ही देखील मुंबई इंडियन्स या संघाची खेळाडू आहे. अमेलिया केरने किती 18 विकेट घेतलेले आहेत, त्यासाठी तिला पर्पल कॅप ही प्रदान करण्यात आलेली आहे. सर्वात कमी वयात पदार्पण कोणी केलेले आहे? तर बघा जी कमलिनी. जी कमलिनी हिने सर्वात कमी वयात पदार्पण म्हणजेच 16व्या वर्षी बघा तिने पदार्पण केलेले आहे. त्यानंतर WPLमधील सर्वाधिक स्कोअर जर आपण पाहिला तर UP वॉरियर्सने बनवला होता. किती? तर 225 एवढा सर्वाधिक स्कोअर हा WPLमधील बघा UP warriors या संघाने बघा बनवला होता. जी विजेता टीम ठरलेली बघा मुंबई इंडियन्स, तर तिचे कर्णधार कोण होती? तर हरमनप्रीत कौर ही मुंबई इंडियन्सची कर्णधार आहे. त्यानंतर महत्त्वाची स्पर्धा आहे बघा रणजी ट्रॉफी. रणजी ट्रॉफी 2024-25 आवृत्ती किती होती? 90वी आवृत्ती होती. विजेता संघ कोणता ठरलेला आहे? तर बघा विदर्भ हा विजेता संघ ठरला असून त्याचे कितवे विजेतेपद आहे? तर बघा तिसरे विजेतेपद आहे विदर्भ या संघाचे. उपविजेता संघ कोणता ठरलेला? तर बघा केरळ हा उपविजेता संघ ठरलेला आहे. या रणजी ट्रॉफी 2024 मध्ये सर्वाधिक रन कोणी बनवले होते? तर यश राठोड याने बघा सर्वाधिक रन बनवले होते, जो विदर्भ या संघाचा खेळाडू असून 960 रन हे त्याने बघा बनवले होते. त्यानंतर सर्वाधिक विकेट्स कोणी घेतले होते? तर 69 विकेट्स घेत बघा हर्ष दुबे हा सर्वाधिक विकेट घेणारा खेळाडू ठरला होता, जो विदर्भ या संघाशी संबंधित खेळाडू आहे. विदर्भाचा कर्णधार कोण होता? तर बघा विदर्भाचा कर्णधार होता अक्षय वाडकर. केरळचा कर्णधार कोण होता? तर Sachin Baby. Player of the tournament कोण ठरलेला आहे? तर बघा हर्ष दुबे. हर्ष दुबे हा बघा प्लेअर ऑफ the tournament ठरलेला असून विदर्भाचा तो खेळाडू आहे, विदर्भ.
त्यानंतर final player of the match हा दानिश मालेवार ठरला होता, जो विदर्भ याच संघाचा खेळाडू आहे. त्यानंतर इतिहास पाहू आपण रणजी ट्रॉफीचा. तर रणजी ट्रॉफीचा इतिहास जर आपण पाहिला तर रणजी ट्रॉफीची सुरुवात झाली होती 1934-35 साली. ज्यावेळी हिची सुरुवात झाली होती तर त्यावेळी प्रथम विजेता ठरला होता मुंबईचा संघ आणि उपविजेता ठरला होता उत्तर भारत. रणजी ट्रॉफीमध्ये सर्वाधिक रन हे कोणाच्या नावावर आहे? तर बघा वसीम जाफर, वसीम जाफर याच्या नावावर आहेत सर्वाधिक रन. त्यानंतर सर्वाधिक विकेट्स कोणाच्या नावावर आहेत? तर बघा राजेंद्र गोयल याच्या नावावर आहेत सर्वाधिक विकेट्स. सर्वाधिक वेळा विजेतेपद कोणी पटकावलेले रणजी ट्रॉफीचे? तर मुंबई या संघाने सर्वाधिक वेळा विजेतेपद पटकावले आहे. ते किती वेळा? तर 42 वेळा सर्वाधिक विजेतेपद हे मुंबई या संघाने पटकावलेले आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची स्पर्धा आहे बघा ICC under 19 महिला वर्ल्ड कप 2025. तर या ICC महिला अंडर 19 वर्ल्ड कप 2025चे विजेतेपद हे पटकावलेले आपल्या भारताने. उपविजेता संघ ठरलेला आहे दक्षिण आफ्रिका. त्यानंतर महिला संघ अंडर 19चे सलग दुसऱ्यांदा विजेतेपद हे आपल्या भारताने पटकावलेले आहे. या ICC under 19 महिला वर्ल्ड कप 2025चे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते? तर मलेशिया, मलेशिया या देशामध्ये आयोजन करण्यात आले होते. पुढची महत्त्वाची स्पर्धा आहे 15वी हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिप 2025. तर याचे विजेतेपद हे पटकावलेले बघा झारखंड या संघाने. प्रथमच हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय चॅम्पियनशिपचे विजेतेपद हे प्रथमच झारखंड या संघाने पटकावलेले आहे. उपविजेता संघ ठरलेला आहे हरियाणा. आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले होते? तर हरियाणा या राज्यामध्ये आयोजन करण्यात आले होते. जे आवृत्ती किती होती? तर 15वी आवृत्ती होती. 15वी आवृत्ती यावर्षी पार पडली असून गेल्या वर्षी जी काही 14वी आवृत्ती पार पडली तर त्यावेळीचे विजेते कोण ठरले होते? तर बघा हरियाणा हे विजेते ठरले होते. त्यानंतर पुढची महत्त्वाची स्पर्धा आहे खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धा. तर खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धा या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते लेह, लडाख व जम्मू काश्मीर या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले होते. या खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धा 2025मध्ये महाराष्ट्राने एकूण किती पदके जिंकली होती? तर एकूण 13 पदके जिंकली होती, ज्यामध्ये 3 सुवर्ण, 5 रौप्य, 5 कांस्य अशी एकूण 13 पदके ही आपल्या महाराष्ट्राने जिंकलेली आहेत. महाराष्ट्र हा एकूण 13 पदकांसह पदक तालिकेमध्ये कितव्या स्थानावर होता? तर बघा चौथ्या, एकूण चौथ्या स्थानावर होता. या जी काही स्पर्धा आहे बघा खेलो इंडिया हिवाळी क्रीडा स्पर्धा 2025, तर या स्पर्धेमध्ये सर्वाधिक पदके जिंकलेले आहेत आर्मी या संघाने. किती? तर 18.
त्यानंतर हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धा जी इटली या देशामध्ये बघा पार पडली, तर त्या हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धा 2025मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर बघा भारताने एकूण 33 पदके जिंकलेली आहेत. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे, यावर देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. एकूण किती पदके जिंकलेली आहेत भारतामध्ये? तर बघा एकूण 33 पदके जिंकलेली आहेत. यामध्ये हा प्रश्न आपल्याला कव्हर करायचा राहिला आहे. यामध्ये 8 सुवर्ण, 18 रौप्य आणि 7 कांस्य अशी एकूण 33 पदके ही भारताने बघा जिंकलेली आहेत हिवाळी ऑलिम्पिक स्पर्धा 2025मध्ये, ज्याचे आयोजन करण्यात आले होते बघा इटली या देशामध्ये. त्यानंतर 38वे राष्ट्रीय खेळ 2025, तर 38वे राष्ट्रीय खेळ 2025 याची पदक तालिका आपण पाहूया. तर आयोजन करण्यात आले होते उत्तराखंड या राज्यामध्ये. पहिला क्रमांक कोणाचा आहे, कोणत्या संघाचा आहे? तर बघा सेवा क्रीडा नियंत्रण मंडळ याने बघा पदक तालिकेमध्ये पहिला क्रमांक पटकावलेला आहे. दुसरा क्रमांक आपल्या महाराष्ट्र राज्याचा आहे, तिसरा क्रमांक आहे हरियाणाचा आणि चौथा क्रमांक आहे मध्य प्रदेशचा. या 38व्या राष्ट्रीय खेळ 2025 मध्ये सर्वाधिक पदक हे कोणी जिंकलेले आहेत? तर आपल्या महाराष्ट्राने बघा सर्वाधिक पदके जिंकलेले आहेत या 38व्या राष्ट्रीय खेळ स्पर्धेमध्ये. किती? तर बघा 201 एवढी पदके आपल्या महाराष्ट्राने जिंकली आहेत. आता इथे महत्त्वाची गोष्ट जर आपण सांगायची झाली तर बघा सुवर्ण पदक कमी असल्यामुळे पदक तालिकेत महाराष्ट्राचा दुसरा क्रमांक होता. कशासाठी? जरी 201 पदके जिंकलेली आहेत महाराष्ट्राने, परंतु सुवर्ण पदक हे महाराष्ट्राचे सेवा क्रीडा नियंत्रण मंडळापेक्षा कमी होते. त्यासाठी पहिल्या क्रमांकावर सेवा क्रीडा नियंत्रण मंडळ होते आणि दुसऱ्या क्रमांकावर आपला महाराष्ट्र आहे. यामध्ये सर्वाधिक सुवर्ण पदक कोणी जिंकलेले आहे? तर बघा सेवा क्रीडा नियंत्रण मंडळ, ज्याने बघा 68 पदके जिंकलेले आहेत सुवर्ण पदक. मित्रांनो अशा प्रकारे महत्त्वाच्या ज्या काही स्पर्धा झालेल्या आहेत बघा, एक स्पर्धा राहिली सांगायची तर इंटरनॅशनल मास्टर लीग्स जी काही नुकतंच पार पडली तर त्याचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे? तर आपल्या भारताने. प्रथमच आयोजित करण्यात आले होती बघा ही आवृत्ती इंटरनॅशनल मास्टर्स लीग 2025 पहिली आवृत्तीच पार पडली, जिचे आयोजन भारतात करण्यात आले असून विजेता देखील आपला भारतच ठरलेला आहे. ज्याचे कर्णधार कोण होते? तर बघा सचिन तेंडुलकर हा त्याचा कर्णधार होता.
मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे जे काही काही महिन्यांपूर्वी ज्या काही महत्त्वाच्या स्पर्धा पार पडल्या तर त्याचे विजेतेपद आपण इथे कव्हर करून घेतले, तसेच आयोजन देखील आणि इतिहास देखील आपण इथे कव्हर केलेला आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं. याचा PDF मी टेलिग्रामवर अपलोड करीनच, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.